शिक्षकांनी चंद्रकांत पाटलांची गाडी अडवल्याची घटना घडली. शिक्षक भरतीत इंग्रजी माध्यमांचं स्वतंत्र आरक्षण रद्द करण्याची मागणी त्यांनी केली. मराठी माध्यमातील शिक्षकांना न्याय द्यावा अशी आंदोलकांनी यावेळेला मागणी केली आहे. अधिकचे अपडेट जाणून घेऊ. देवयानी ऐदलाबादकर आपल्यासोबत आहे. देवयानी, काय सगळा प्रकार घडला?
दीपक, पुण्यात सेंट्रल बिल्डिंग पाशी चंद्रकांत पाटील म्हणजे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे तिथनं जात असताना त्यांचा ताफा जो आहे तो हे बीएड डीएड करणाऱ्या शिक्षकांनी अडवला आहे. गेल्या 2 दिवसांपासून ते तिथं आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्यांची मागणी अशी आहे की शिक्षक भरतीमध्ये जे इंग्रजी माध्यमाचं स्वतंत्र आरक्षण दिलं गेलंय ते रद्द करावं अशी त्यांची मागणी आहे. कारण शिक्षक भरती जर तुम्ही करणार असाल तर मग त्याला माध्यमाचा रिस्ट्रिक्शन कशाला आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यासाठीच आज त्यांनी चंद्रकांत पाटलांची गाडी पुण्यामध्ये अडवलेली आहे. चंद्रकांत पाटील हे आता काउन्सिल हॉलला बैठकीसाठी येत होते. त्याच्यापूर्वी सेंट्रल बिल्डिंगमधून निघत असताना त्यांची गाडी जी आहे ती या शिक्षकांकडनं अडवण्यात आलेली आहे आणि साधारण गेल्या 2 दिवसांपासून ते तिथे आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांची मागणी त्यांनी तरी ऐकून घ्यावी यासाठी म्हणून त्यांनी ही गाडी अडवली होती.
नक्कीच देवयानी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आणि या बातम्यांसोबतच बातमीपत्रात वेळ झाली.